Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगावच्या Muktainagar येथे केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांच्या पेट्रोल पंपसह इतर 2 पेट्रोल पंपवर दरोडा टाकणाऱ्या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. सचिन भालेराव, पंकज गायकवाड, हर्षल बाविस्कर, रवींद्र बाविस्कर, प्रद्युम्न विरघट व एक अल्पवयीन मुलगा अशी अटकेतील आरोपींची नावं आहे. आरोपींकडून दरोड्यात वापरण्यात आलेले 3 गावठी कट्टे, 5 मॅगझिन, 10 जिवंत काडतुसं, 9 मोबाईल, 40,000 रुपये रोख रक्कम व 2 दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सचिन भालेराव हाच या दरोड्याच्या मागचा मास्टर माइंड असून इतरांच्या मदतीने नियोजनबद्ध दरोडा टाकल्याची माहिती तपासात समोर आली आहे. अटकेतील 4 आरोपींना नाशिकमधून तर 2 आरोपींना अकोला येथून अटक करण्यात आली आहे. सलग 4 दिवस 5 पोलिसांच्या पथकाच्या माध्यमातून या गुन्ह्याचा तपास करत आरोपींना अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्याच्या तपासाबाबत पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी आज पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे.
काय सांगणार, केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांच्या पेट्रोल पंपवर दरोडा पडला होता, त्याचे आरोपी देखील आज पोलिसांनी अटक करण्यात आले. नेमकं काय घटना घडली आणि कोण आरोपी आणि पार्श्वभूमी काय?
9 तारीख सायंकाळी अंदाजे 10:30 ते 11:30 वाजता या दरम्यान 3 पेट्रोल पंप म्हणजे Muktainagar वरणगाव या जे हायवे आहे, हायवेवरती 3 पेट्रोल पंपावरती दरोडा करण्यात आले होते. मग त्याच्या अनुषंगाने Muktainagar पोलीस स्टेशनला दरोड्यातला गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासादरम्यान 4 दिवस सातत्यानं 5 टीम्स काम केलं आणि शेवटी ते गुन्हा डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधलं 6 आरोपींना अटक करण्यात आल्या होत्या. 6 आरोपींपैकी 4 आरोपींना नाशिकमधून आणि 2 आरोपींना अकोलामधून अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक झालेल्या आरोपींचं नाव आहे सचिन रवींद्र भालेराव, दुसऱ्या आरोपींचं नाव आहे पंकज गायकवाड, तिसरा हर्षल बाविस्कर, चौथा रवींद्र बाविस्कर, प्रद्युम्न विरघट आणि एक सहावा आरोपी हे एक विधी संघर्षक बालक आहे. आणि या लोकांकडनं डिटेक्शन करून 3 जे गुन्ह्यातलं वापरलेले 3 देशी कट्टे आणि त्यासोबत 5 मॅगझिन, 10 जिवंत काडतूस, 9 मोबाईल फोन, 40,000 रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल 2 असे ही सर्व जप्त करण्यात आलेलं आहे. आणि याच्यापैकी जे मेन मास्टर माइंड आहे सचिन भालेराव, या मास्टर माइंड भुसावलचा मूळचा रहिवासी आहे. त्यांना आधीचे गुन्हे असल्यामुळे त्यांना भुसावलमधून आणि जळगाव जिल्ह्यामधून तडीपारी करण्यात आलेले होते. तो आता नेमका बुऱ्हाणपूर आणि नाशिक या ठिकाणी राहायचा आणि ह्यांनी पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे आणि हे पूर्ण गुन्हे घडवून आणले होते. हे 3 जे पेट्रोल पंप आहे ते 3 पेट्रोल पंपापैकी एक पेट्रोल पंप मंत्री Raksha Khadse मॅडमचं ओनर होते. याच्या सर्व गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
सर, आता या पोलिसांनी नेमका छडा कसा लावला?
तांत्रिक तपास करण्यात आलेला आहे आणि आमच्या गोपनीय यंत्रणाचं देखील आम्ही काम केलेलं आहे आणि पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये काय काय ठिकाणी CCTV आहे याची पूर्णमध्ये पूर्ण खूप मेहनत घेतल्यानंतर ही उघडकीस आलेलं आहे.
तर या आरोपींनी 3 पेट्रोल पंप आपण सांगितले, याच्या आधी किंवा इतर काही पेट्रोल पंपांवर असाच प्रकार त्यांनी केलेला आहे.
असं सध्या तसे काही आपल्याकडे फिर्याद नाही आहे, म्हणजे इतर कुठे काय केले काय या विषयावर आम्ही तपास करतो. जर कोणी फिर्याद काय असेल तर त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करू. या तुम्ही सांगितल्याप्रमाणे या गुन्ह्यामध्ये म्हणजे कोणताही त्यांचं कुठले फुटेज नाही, वर्णन नाही, काहीच नव्हते. जे काही त्यांनी दरोडा केल्याबरोबर सर्व DVR आणि आजूबाजूचं कुठे जिथे जिथे कुठे CCTV नाही आहे अशाच ठिकाणी त्यांनी करण्यात आलेलं आहे आणि असे टाईम त्यांनी निवडले की म्हणजे कमीत कमी लोक राहील, म्हणजे असं कोणी त्यांना प्रतिकार करतील नाही करणार अशा वेळ निवडून त्यांनी हे काम केले होते.
त्याच्यानंतर सर त्यांनी पूर्वनियोजितपणे आधी रेकी केलेली होती म्हणजे पेट्रोल पंप.
त्यांचं आता तपासामध्ये अशा निष्पन्न होतं की त्यांनी टीममध्ये झाले होते. पूर्ण एरिया जरा थोडासा अंदाज घेतलेला आहे कोणत्या टाईममध्ये कोण असतील आणि कोणत्या ठिकाणी CCTV आहे आणि ही सर्व गोष्टीवर त्यांनी अंदाज घेतला आणि जे एकदा पूर्ण गुन्हा झाल्यानंतर पूर्ण DVR देखील त्यांनी घेऊन गेले होते. त्या DVR जिथं कुठे त्यांनी नाश केला किंवा त्यांनी फेकलेलं आहे तेही रिकव्हरी करण्याची आमची प्रक्रिया चालू आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.